हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
गुरुवारच्या दिवशी काही उपाय केल्यामुळे कुटुंबाची रात्रंदिवस प्रगती होत जाते. कुटुंबात खूप त्रास असेल, खूप अडचणी आहेत, केलेले काम हे पूर्ण होत नाही किंवा जे काम आपण सुरू केलं आहे त्यामध्ये अडथळे निर्माण होतात, प्रगती होत नाही किंवा नवरा बायकोची सतत भांडणं होत राहतात, घरातील मुलं ऐकत नाहीत किंवा अभ्यास करत नाहीत, हट्टीपणा करतात, तर अशा खूप साऱ्या समस्या आपल्या घरामध्ये असतात. घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, त्याला त्याच्या कामामध्ये यश मिळत नाही, तसेच काही जणांना संतान सुख प्राप्त होत नाही. कितीही उपाय केले आणि कितीही प्रयत्न केले तरीही सुद्धा संतान सुखाची प्राप्ती होत नाही किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप असं कर्ज आहे आणि ते कर्ज काही केल्या फिटत नाही, घरात पैसा टिकत नाही, घरात सुख समृद्धी नांदत नाही, घरात सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवते, अस्वस्थता जाणवते आणि आपल्यालाच आपल्या घरामध्ये थांबावंसं वाटत नाही, सतत भांडणं, कलह, कटकटी होत राहतात. तर अशा अनेक समस्या असतात. बऱ्याच वेळेला असं होतं की घरातील सततच्या भांडणं आणि कलह यामुळे घरातलं वातावरण हे दूषित तयार होत असतं आणि त्यामुळे आपल्याला पूजा, नामस्मरण, अनुष्ठान, व्रत वैकल्य काहीही करायची इच्छा होत नाही किंवा असं वाटतं की आपण एवढी पूजा करतो तरी सुद्धा आपल्या घरामध्ये भांडणं, कलह निर्माण होतात, त्यामुळे एक नकारात्मकता आपल्यामध्ये निर्माण होते. तर या सगळ्या अडचणींवर मात करण्यासाठी आपण अतिशय साधे, सोपे आणि अचूक असे उपाय जे आहेत तर ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्हाला कोणतेही पूजापाठ, व्रतवैकल्य, अनुष्ठान करण्याची गरज नाही. तुम्ही हे उपाय प्रत्येक गुरुवारी करू शकता. त्यामुळे तुमचा बृहस्पती ग्रह हा मजबूत होत असतो आणि हे उपाय प्रत्येक गुरुवारी केल्यामुळे आपला गुरुग्रह हा सुद्धा मजबूत होतो. बृहस्पती देवांचा वार हा गुरुवार असल्यामुळे गुरुवारी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात आणि त्यांच्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. ज्या अडचणींचा सध्या सामना करावा लागतो त्या अडचणी हळूहळू दूर होतात, भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते, तसेच नवरा मुले आपले सर्व ऐकू लागतात. तसेच ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळतं. तसेच घरातील महिलेने जर हा उपाय केला तर त्या घरात आनंददायी वातावरण हे निर्माण होतं, घरात सुख समृद्धी निर्माण होते आणि घरातील वातावरण हे सकारात्मक होतं. घरातील मानसिक ताणतणाव हे कमी होऊन घरातील प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या कामामध्ये भरभरून यश मिळू लागतं. कारण कोणत्याही घराचा पाया, कोणत्याही घराचं मजबूतीकरण या घरातल्या महिला असतात. जर घरातील महिला या सकारात्मक विचारांच्या असतील तर त्या घराची प्रगती होते आणि कोणतंही काम जेव्हा महिला करतात तेव्हा त्यांचा फायदा हा संपूर्ण कुटुंबाला होतो. कारण कोणत्याही महिलेला किंवा घरातील कोणत्याही सदस्याला असं वाटत नाही की आपल्या घराचं वाईट व्हावं, आपल्या घराची प्रगती होऊ नये. आपल्या घरातील प्रत्येक महिला आपल्या घराच्या प्रगतीसाठी रात्रंदिवस झटत असते.
आपल्या घराची प्रगती कशी होईल याचाच विचार त्या महिला करत असतात. आणि यातील पहिला उपाय म्हणजे यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या वाटीभर तांदळामध्ये तुम्हाला थोडेसे पाणी टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकून ते तांदूळ तुम्हाला पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा तुमच्या घराजवळ जिथे कुठे पक्षी येतात, चिमण्या येतात तुमच्या गॅलरीमध्ये किंवा तुमच्या घराच्या छतावरती, तर तिथे तुम्हाला हे वाटीभर तांदूळ पक्ष्यांसाठी ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे काय होतं की जर हे जे पक्षी असतात तर ते पक्षी पिवळे तांदूळ खातात आणि आपल्याकडनं न कळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे सुद्धा होत असतं. त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत तर त्या हळूहळू कमी होतात. तर बघा, दुसरा उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या रंगाच्या पदार्थांचा समावेश करायचा आहे. जसं की हरभऱ्याची डाळ असेल, बेसन असेल, त्यापासून आपल्याला काही भाजी जी आहे तर ती बनवायची आहे, तर ती भाजी बनवायची आहे किंवा पिवळ्या रंगाच्या फळांचा आपल्याला आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. जसं की पहा, पिवळी केळी असतील, संत्री असतील, म्हणजेच गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाच्या पदार्थांचा आपल्या आहारामध्ये समावेश हा करायचा आहे व त्याचं सेवन हे आपल्याला करायचं आहे. या उपायाने सुद्धा आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर पिवळ्या रंगाचं वस्त्र हे आवर्जून तुम्ही परिधान करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सिद्ध उपाय मानले गेले आहेत, कारण प्रत्येक दिवसाचं वेगळं वेगळं असं महत्व आहे आणि प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित असतो. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे आणि त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी या येत नाहीत. गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा हा सुद्धा येत नाही. यानंतर पुढचा उपाय आहे तर तो गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा ज्यांना तुम्ही गुरु मानता तर त्यांना सुद्धा तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून नमस्कार करायचा आहे, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. तसेच घरातील महिलेने गुरुवारच्या दिवशी आपले केस हे कधीही धुवू नयेत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्यामुळे आपला गुरुग्रह हा कमकुवत होतो, त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस धुतले जात नाहीत. जर तुम्हाला खरोखरच गुरुवारच्या दिवशी केस धुणं आवश्यक असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकून आपले केस धुवू शकता. यानंतर पुढचा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एक तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध मिक्स करायचं आहे आणि थोडंसं चिमूटभर हळद या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा कायम तुमच्यावरती राहील. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्घ्य देतात तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ, थोडीशी हळद मिक्स करून त्या पाण्याने सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्यामुळे सूर्यदेव सुद्धा तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य सुद्धा प्राप्त होईल.
तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा सुद्धा करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास केळीचं झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा ही नक्की करायची आहे, कारण केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असतेच. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडीशी हळद मिक्स करून पाणी अर्पण करायचं आहे. त्यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद हा आपल्यावरती कायम राहत असतो. त्यामुळे घरात सुख समृद्धी राहते आणि ज्या काही अडचणी असतात तर त्या अडचणी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडीशी हळद आणि चंदन मिक्स करून त्याचा टिळा आपल्या कपाळावरती आवर्जून लावायचा आहे. त्यामुळे सुद्धा भगवान विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यात थोडीशी हळद मिक्स करून तुम्हाला हे पाणी तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यामुळे घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे, अलक्ष्मी आहे, दरिद्रता आहे तर ती नष्ट होऊन घरातील वातावरण हे सकारात्मक होतं. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडेसे गोमूत्र आणि थोडीशी हळद, त्याचबरोबर थोडंसं चंदन घेऊन त्याचं लेपन तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती करू शकता. हळद ही आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करू देत नाही. त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करते आणि माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये प्रवेश करून देते. त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी ही नांदत असते. तर असे हे अत्यंत प्रभावशाली असे उपाय तुम्हाला गुरुवारी करायचे आहेत. प्रत्येक गुरुवारी तुम्ही हे उपाय करून पहा, नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला बदल होताना दिसून येतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.